लांडेवाडी चिंचोडी ग्रामपंचायत सरपंचपदी संगीता शेवाळे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर आयोजित समारंभ प्रसंगी सरपंच व सर्व नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्यांचे स्वागत करून माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संवाद साधताना आढळराव यांनी सांगितले की ग्रामपंचायतीचे पद हे केवळ नावापुरते मर्यादित नसून आपल्या वॉर्डमधील नागरिकांच्या अडचणी सोडवणे हे ग्रामपंचायत सदस्याचे प्रथम कर्तव्य आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याच्या मासिक मीटिंगमध्ये आपापल्या भागातील वीज, पाणी, आरोग्य यांसारख्या मूलभूत समस्या मांडून त्यांची सोडवणूक करण्यासाठी सदस्यांनी पाठपुरावा करणे आवश्यक आहे. ग्रामपंचायत सदस्यांनी गावच्या विकासासाठी कायम आग्रही राहून गावाच्या कामांसाठी व लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ दिला पाहिजे. सदस्यांनी वित्त आयोग निधीचा पद्धतशीरपणे अभ्यास करून ग्रामपंचायत कामकाजाची माहिती घ्यावी. ज्या कामासाठी निधी मंजूर झालेला आहे त्याचा त्याच कामांकरिता वापर करावा. तसेच ग्रामपंचायत कामकाजात अनियमितता येऊ नये यासाठी सरपंच व सदस्यांनी कटाक्षाने लक्ष घालावे. आपल्या वॉर्डमधील लोकांचा विश्वास संपादन होईल या पद्धतीने सर्व नवनिर्वाचित ग्रामपंचायतीचे सरपंच व सदस्यांनी काम करावे असे यावेळी आवाहन केले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.
आपल्या गावच्या ग्रामपंचायतीची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक नुकतीच संपन्न झाली आणि ह्या निवडणुकीमध्ये आपल्या लोकनियुक्त सरपंच पदाच्या उमेदवार सौ संगीताताई प्रदीप शेवाळे यांची बहुमतानं निवड झाली. त्याचबरोबर 13 पैकी 12 सदस्यांची सुद्धा बहुमतानं निवड झाली. या सगळ्यांचं ग्रामस्थांच्या वतीनं सर्वप्रथम सहर्ष स्वागत आणि अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये लोकनियुक्त सरपंच संगीताताई यांनी आताच थोड्या वेळापूर्वी पदभार स्वीकारला आणि आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार पण संपन्न झाला. आजपासून तुमच्या कारकिर्दीला सुरुवात झाली आहे. आजपासून पुढची 5 वर्ष तुम्हाला गावानं ज्यासाठी निवडून दिलं, ज्या अपेक्षेने निवडून दिलं, त्या अपेक्षेप्रमाणे तुम्हाला काम करायचं आहे. ग्रामपंचायत सदस्य हे पद नुसतं नावापुरतं मर्यादित नाही.
इथून पाठीमागची ही जी बॉडी होती 5 वर्षाच्या कालखंडामध्ये मग अंकुशराव असतील, ते सर्व सदस्य असतील, उपसरपंच असतील, दादांच्या माध्यमातून त्यांनी चांगली गावामध्ये विकास कामं केली. कुठल्याही वार्डात काम केलं नाही असा एकही वार्ड शिल्लक नाही, परंतु कामं झाली तरी कामं बाकी राहतातच. तर इथून पुढच्या ह्या बॉडीनं सुद्धा दादांच्या विचारानं, ग्रामस्थ असतील सर्वांच्या विचारानं प्रत्येक वार्डामध्ये आपली जबाबदारी म्हणून आपण चांगलं काम करायचे आणि तुम्ही काम निश्चित करणार याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. परंतु दादा जे सांगतील त्याप्रमाणे आपण सर्वांनी मोठाली कामं असतील तिथं अडचण निश्चित येणार आहे. सर्वच कामं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होत नाही, परंतु पुढच्या निधीसाठी मग दादा आहे, मग त्या ठिकाणी आपण त्यांनाही घेऊन त्यांच्या माध्यमातून विकास कामं करायच्यात आणि तुम्ही निश्चितप्रमाणे करणार आहे. असंच इथून पुढं सुद्धा गुन्ह्या गोविंदानं आपलं गाव चालावं यासाठी सगळ्यांनी सुरुवातीपासून प्रयत्न केला आणि आत्तासुद्धा इथून पुढं सुद्धा तसंच सहकार्य राहणार आहे. मी आलेल्या सर्व नवीन सदस्यांचं, लोकनियुक्त सरपंचाचं पुढील त्यांच्या 5 वर्षाच्या वाटचालीत सर्वांच्या वतीने मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद. होऊ घातलेल्या 2022 ते 2027 या निवडणुकीच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायत चिंचोली लांडेवाडीची या ठिकाणी सदस्य, सरपंच सर्वांच्या मते आपण चांगल्या पद्धतीने ही निवडणूक पार पाडली. पुढेही गालबोट न लागता शांततेमध्ये सर्वांच्या विचारानं एकोप्याने ही निवडणूक पार पाडत असताना फक्त आपल्या 2 नंबर वार्डमधील थोड्या फरकानं अंकुश शेवाळे हा आपट ठरला. बाकी सर्व उमेदवार दादांनी जे दिले त्या दादांच्या पाठीशी उभं राहून सर्वांनी एकमताने काम केलं आणि सर्वांना विजय करून दिलं. मी लोकनियुक्त सरपंच पदाचे उमेदवार सौ संगीता प्रदीप शेवाळे यांची आपण सर्वांच्या मताने चांगल्या मताधिक्याने निवड झाली. त्यांचा आजला पदभार खुर्चीचा झाला. सर्वांच्या प्रयत्नाने आज दादांच्या पाठीशी आपण इथून पाठीमागे जसं उभं राहिलो त्याचप्रमाणे इथून पुढे सुद्धा उभं राहणार आहे.
ये ना.